CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
PWD सार्वजनिक बांधकाम विभाग कनिष्ठ अभियंता म्हणून निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. कवठेमहांकाळ तालुक्यातील निमज ग्रामपंचायत यांच्या वतीने मयुरी अरुण जाधव यांची कन्या हिची सार्वजनिक बांधकाम कनिष्ठ अभियंता म्हणून निवड झाल्याबद्दल निमज ग्रामपंचायत सरपंच यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सरपंच आशा नितीन आमुने यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी लोकनियुक्त डेप्युटी सरपंच रिया भाऊसाहेब साबळे व माजी डेप्युटी सरपंच छाया चंद्रकार रुपनर व भाजपा युवा कवठेमहांकाळ तालुकाध्यक्ष पैलवान नितीन आमुने, माजी सरपंच रामचंद्र कोळेकर, बाळू नाना साबळे, माजी चेअरमन रुपनर चंद्रकांत रुपनर, साईनाथ कोळेकर, अजित कोळेकर, अण्णा मस्के, भाऊसाहेब साबळे व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत हा सत्कार सोहळा पार पडला. CK Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, सहसंपादक मुकेश बनसोडे.
आपल्या ग्रामपंचायतमध्ये मयुरी अरुणाबा जाधव यांची मुलगी आज आपल्या परिसरातील नागज गावातील अरुणाबा जाधव यांची मुलगी आज चांगल्या हुद्द्यावर म्हणजे PWD सार्वजनिक बांधकाम विभागातील कनिष्ठ अभियंता म्हणून त्यांची निवड झाल्याबद्दल आज त्यांचा आपण निमज ग्रामपंचायतमध्ये सत्कार घेत आहोत आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छासुद्धा देत आहोत. त्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.